आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विरशैव लिंगायत गवळी समाज संस्थाच्या वतीने शिवजयंती निमित्त चित्रकला स्पर्धेचे आयोजन. विरशैव लिंगायत गवळी समाज संस्था व साईबाबा मित्रमंडळ, नकाणे रोड, धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने 18 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये धुळे शहरातील विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. सदर स्पर्धेमध्ये दोन गट तयार करण्यात आले होते. पहिली ते तिसरी आणि चौथी ते दहावी अशा दोन गटांमध्ये चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. सदर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक बक्षीस महाराणा प्रताप हायस्कूलचे विद्यार्थी आदित्य वाघ, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस नकुल गवळी, महाराणा हायस्कूल, तृतीय बक्षीस किंजल शिंदे या विद्यार्थी विद्यार्थिनींना मिळाला. दुसरा गटात प्रथम क्रमांक लालबाग बहादूर शास्त्री वसतिगृहातील विद्यार्थी विनोद पावरा, द्वितीय क्रमांक बक्षीस महाराणा हायस्कूलच्या विद्यार्थी अजय तडवी, तृतीय क्रमांकाचे बक्षीस अरुण वसावे या विद्यार्थ्यांना मिळाले. बक्षीस समारंभाच्या वेळी गवळी समाजाचे बुराजी दहीहंडी, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, डॉक्टर राहुल गवळी, अशोक गौरी, रामसिंग परदेशी, सुनील महाले, भगवान गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. जयेश गवळी, हेमंत गवळी, कमलेश गवळी, मनोज जाधव, दिगंबर गवळी, बंटी गवळी, अजय गवळी, सुमित गवळी, अभिषेक गवळी, हिरामण गवळी, पवन झारखंडे आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जयेश गुराजी दहीहंडे, साईबाबा मित्रमंडळ, गवळी समाज संस्था. आज आम्ही शिवजयंतीनिमित्त 18 तारखेला सकाळी रविवारी चित्रकला स्पर्धा व रंगभरण स्पर्धा आयोजित केली होती. तर त्यानिमित्ताने संध्याकाळी 18 तारखेला बक्षीस समारंभ आयोजित केला होता. त्यामध्ये आम्ही सर्व मुलांना प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ सर्व मुलांना बक्षिसं दिलीत आणि शिवाजी महाराजांचे विचार सर्व मुलांपर्यंत पोहोचावे यासाठी आम्ही चित्रकला स्पर्धा घेतली. त्याच्यामध्ये पंचशील युवा बोर्डिंग व लाल बहादूर शास्त्री बोर्डिंग, त्यानंतर नालंदा विद्यालय व साईबाबा नगर, आंबेडकर नगर व आनंदनगर या एरियातील सर्व मुलांनी सहभाग घेतला. त्या सहभागामध्ये 250 तर 300 मुलं सहभागी झाले व सर्वांना प्रमाणपत्र देण्यात आले.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.